संध्या आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्या मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात होत आहे अशातच आता या चर्चेवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे युतीची जबाबदारी अनिल परब यांच्यावर देण्यात आली आहे असं खैरे म्हणाले खैरेच्या या वक्तव्यावर आता आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे जे कुठचेही पक्ष या महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं विद्यार्थ्यांना पुरस्कार देत होता काय या संदर्भात अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होत असतो त्याचसोबत आम्ही करिअर काउन्सिलिंग देखील करत असतो आणि जे माझ्या आजोबांनी म्हणजे वंदने हिंदुत्व समाज बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्याचा हा मोठा भाग चंद्रकांत काही असं की युतीची जबाबदारी आहे तीन दिली ठाकरे बघा तुम्हाला सांगतो मी आता ह्याच्यात कोण काय बोलतय कोणावर काय जबाबदारी मला वाटतं एक महत्वाचं आहे की आम्ही सतत बोलत आलेलो आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी माणसाच्या हितासाठी आपल्या समाजाच्या हितासाठी जे कोणी पक्ष सोबत यायला तयार आहेत आम्ही त्यांना घेऊन हा लढा देऊ कारण उद्या पण आमचा एक मोठा कार्यक्रम आहे लढा आपल्या मुंबईचा हे महत्वाचं आपण पाहता अदानी समूह असेल किंवा भाजप असेल मुंबई गेळायला निघालेला आहे महाराष्ट्र गेळायला निघालेला आहे अनेक अत्याचार या महाराष्ट्रात होत आहे आणि तिथे कुठे ना कुठे तरी एक बदल घडवणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून जे कुठचेही पक्ष या महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं ठरली आहे का एकत्र आपण पाहिलं असेल तर कुर्ल्या मधले जे आमदार आहेत मंगेश कुडाळकर आता तिकडचे लोक प्रश्न उपस्थित करतात जी जागा नक्कीच आपल्याला माहिती आहे मंगेश कुडाळकर असतील मीर खोटेच्या असतील हे दोघांनी सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं तर ते पीएपी आणि पीटीसीए रद्द करून घेतील आता मदर डेअरीची जागा असेल मुलुंड मधल्या जागा असतील सॉल्ट पॅन जेव्हा आम्ही तिथे कारशेड हलवली होती तेव्हा केंद्र सरकारनी भाजपच्या केंद्र सरकारनी तिथे अडचण निर्माण केली होती सांगितलं होतं जागा मुंबईला देणार नाही आणि आता अदानीच्या घाशात घालायला ती भाजपनी जागा बरोबर काढून अदानीच्या घशात घालतात म्हणजे मालकासाठी सर्व काही करणार हेच आहे त्या ठिकाणी बोटॅनिक गार्डन होणार होता असं निवडणुकीमध्ये बोटॅनिकल गार्डन असेल गार्डन असेल कुठचंही गार्डन करा पण ही जागा फुगतात म्हणजे वीस टक्के दरात जरी दिली असेल तरी व्हर्च्युअली फुगतातच आहे ना तुम्हाला अशी जागा मिळणार आहे का तुम्हाला घरावरचं प्रीमियम माफ करून मिळणार आहे का तुम्हाला चाळीस टक्केचं की मिळणार आहे का एवढं सगळं जर असेल मग तिथे तुम्ही गार्डन बनव धारावीत पण आमची मागणी आहे उद्या आम्ही मांडणार आहोत आपण पहिला असेल तर दुसरा उद्धव ठाकरे राज ठाकरे एकनाथ शिंदे यांनी एकत्र असं वक्तव्य ठीक आहे दुसरा असा विषय होता की आपण पाहिला असेल तर अनेक जागा या आदणीला देण्यात येत आहेत आणि जे धारावी प्रकल्प आहेत त्यात अनेक जण अपात्र होत आहेत तर हा पण किती महत्वाचा त्याच्यासाठी तुम्ही उद्या थांबा कारण उद्या आमचा जो लढा आपल्या मुंबईचा आहे तो सुरुवात आणि त्याच्यातूनच आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करत आहोत आणि जसं मी सांगितलं ना की मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी जे कोणी सोबत यायला तयार आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन पुढे जाणार आहोत सगळ्या पक्षांना आम्ही अपील करणार आहोत अर्थात ज्यांचे जे मालक आहेत ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा